जायगुडे, हे भोर तालुका कृषी कार्यालयाअंतर्गत नसरापूर मंडल कार्यालय आहे. गेले 3 महिने झाले ह्या ठिकाणी कोणी अधिकारी नाही उपस्थित आणि खरीप हंगाम चालू असताना शेतकऱ्याला खऱ्या अर्थाने ते कृषी अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाची गरज असती. त्याच्यानंतर विविध नाविन्यपूर्ण शासनाच्या योजनांची माहिती या कार्यालयात मिळत असती. परंतु आम्ही इथं बऱ्याच वेळा हेलपाटी मारली, पण इथं काय बाबा स्थलांतराचा कुठं पत्ता लिहिला नाही किंवा स्थलांतर झाले अशी काही सूचना नाही आहे. आणि नक्की हल्ले कुठे काय नाही, तर जवळपासच्या स्थानिक लोकांना विचारलं तर फक्त ते सांगतात की बाबा कार्यालय इथून बदली झाले, पण ते कुठं बदली झाले हे एक्झॅक्ट शेतकऱ्याला कळतच नाही. त्यामुळे शेतकऱ्यांची खूप मोठी गैरसोय होती. आणि आता इथून जाऊन आम्ही ते शोधणार आहे नक्की आणि Rajgad पोलीस स्टेशनला तालुका आपलं नसरापूर कृषी मंडल हलवल्याचा एक अर्ज देणार आहोत. अशा पद्धतीने आम्ही नक्की कुठं गेले ते शोधायचं आहे आणि निरडावलेले हे जे काही कृषी अधिकारी आहेत त्यांना जरा जाग्यावर आणण्यासाठी खऱ्या अर्थाने आम्ही पाऊल उचललेलं आहे. शिवराय किसान संघटना प्रदेशाध्यक्ष, मी आपल्या नसरापूर कृषी मंडलचा लाभार्थी शेतकरी आहे.
हा, बोला बोला. हा, बोला की.
आपलं पहिलं नसरापूर बंगल्याच्या आसपास ऑफिस होतं आहे, सरकारी जागेत ऑफिस होतं. आता तिथं शेतकऱ्यांचं जाणं येणं आहे, परंतु तिथं ना अधिकारी ना कर्मचारी, सतत कुलूप लावलेलं आहे, कुठलाही सूचना फलक लावलेला नाही आहे. आणि इथं चौकशी केला असता हे म्हणले की बाबा त्या ऑफिसचं स्थलांतर झालं आहे अमक्या अमक्या ठिकाणी, तर नव्या ठिकाणी सुद्धा त्यांनी कुठल्याही प्रकारचा बोर्ड लावलेला नाही आहे. त्यामुळे शेतकऱ्यां काय ते
असं तुम्हाला कोण सांगितलं? तुम्हाला असं कोण सांगितलं बोर्ड लावला नाही म्हणून?
आम्ही पाहिलं ना, पाहणी केली आता जी नाईनवाले माझ्याबरोबर बरोबर आहेत साहेब.
ऐका की, माझी विनंती तुम्हाला की आपण ते एंट्री करताना नाही का बघा त्या हे मोठी हे ते मोठी बिल्डिंग आहे बघा कॉर्नरला एंट्री करताना.
हा नेवारा नेवारा माझं बी ऑफिस आहे तिथंच.
हा हा, तिथंच बोर्ड लावलाय की.
अहो, शेतकऱ्यांना समजणार काय म्हणा, शेतकऱ्यांना काय समजणार एवढ्या आतमधून?
नाही बोर्ड साहेब, आम्ही पाहणी केलेली. हा, आणि तो लावलाय तो दिसत बी नाही, ऑफिस आतमध्ये आहे, पर सगळं प्रत्यक्षदर्शी पाहिलेलं आहे.
हा, नाही ते नाही नाही, ऐका की मी त्यांना आहे ना मंडळ कृषी अधिकाऱ्यांना ना बाहेर आहे ना अशा मोठ्या मोठ्या बोर्डवर आहे ना रस्त्यावर रस्त्यावर बरोबर आहे.
रस्त्यावर बोर्ड लावला पाहिजे ना,
रस्त्यावर लावलं पाहिजे, बिल्डिंगमध्ये कोपऱ्यात.
रस्त्यावर बोर्ड लावला पाहिजे का ना साहेब?
हा, ह्या काय
मान्य मान्य आहे, ऐका की पण ते सारखं आहे की SBI.
कदम साहेब बोलतात, माझी DYSP बोला, माझी DYSP
साहेब नमस्कार, मी बळीराजा शेतकरी संघटनेचा पश्चिम महाराष्ट्राचा उपाध्यक्ष बोलतो. मी पोलीस खात्यामध्ये होतो, मी होतो DYSP police खात्यामध्ये.
आपा इकडे बघा,
बर बर, हा बोला.
ऐका ना साहेब, प्रशासनाचं काम कसं आहे, तुम्ही जर दुसरीकडे स्थलांतर झाला तर तुम्ही तिथं बोर्ड लिहिला पाहिजे बाबा अमुक ठिकाणी स्थलांतरित झालंय, आणि त्या ब्लॅक बोर्ड आहे त्या भिंतीवर, त्याच्यावर ते लिहायला पाहिजे.
तिथं ब्लॅक बोर्ड आहे, त्याच्यावर लिहिलं पाहिजे.
समजा तुमचं तुम्ही बाजू काय घेतली की बाबा आमचा बोर्ड फाटला पावसाने, हवेने फाटला, आता
हां,
बाहेर
तुम्हीच सांगता नवीन ठिकाणी गेला. ऐका पहिलं आम्ही बोलतो, नंतर तुम्ही बोला सर. पहिलं माझं असं म्हणणं आहे की तुम्ही तिकडे ऑफिस नेले ना, मग त्या ठिकाणी आता ऑफिसमध्ये तुम्ही त्या बिल्डिंगमध्ये सांगता, मग त्या बिल्डिंगमध्ये आहे ऑफिस, तर तिथं तुम्ही रस्त्यावर बोर्ड लावला पाहिजे, आरो दाखवला पाहिजे, बरोबर आहे का नाही ते? आज मला सांगा, IT संघटनेचे बोर्ड रस्त्यावर असतात, दुकानदारांचे बोर्ड रस्त्यावर असतात, तुमचा एखादा बोर्ड लागला तर काय फरक पडतो?
काहीच म्हणजे हरकत नाही.
त्यांना तातडीनं सांगतो ना, तातडीनं बोर्ड करून बाहेर लावायला.
आणि त्यांचा संपर्कच नाही शेतकऱ्यांसोबत कुठला.
अजिबात नाही.
सर, हे कृषी कार्यालय अचानक स्थलांतर केल्याने अनेक शेतकऱ्यांना हेलपाटे मारावे लागत आहेत. नक्की कुठे स्थलांतर झालं हे शेतकऱ्यांना कळत नाहीये. काय नक्की याच्याबद्दल माहिती?
नमस्ते. हे मंडळ कृषी अधिकारी नसरापूर हे कार्यालय होतं या ठिकाणी, परंतु या ठिकाणी हे बिल्डिंग जीर्ण झाली आहे, पूर्णतः ती गळत असल्याकारणानं आपण तसा पत्रव्यवहार वरिष्ठ कार्यालयाला केला होता आणि त्यांच्यामार्फत <clears throat> सार्वजनिक बांधकामचे अधिकारी आणि तसंच याचं बिल्डिंगचं पण स्ट्रक्चरल ऑडिट करून ही बिल्डिंग वापरण्यास अयोग्य आहे. तसंच आमचे दोन कर्मचारी ज्यावेळेस यावेळेस ड्युटीवरती होते त्यावेळेस इथं सापांचा उपद्रव आढळून आला. लेडीज कर्मचारी असताना ते जे एकदम ही संकटकालीन परिस्थिती निर्माण झाली होती. मग ह्या सगळ्याचा आम्ही अहवाल वरती पाठवला होता. त्या दृष्टीने हे कार्यालय आपण <clears throat> सध्याच्या लडी फाटा शेतकरी विकास केंद्राच्या जी बिल्डिंग आहे त्याच्यावरती पहिल्या मजल्यावरती केलेलं आहे, त्या ठिकाणी स्थलांतरित केलेलं आहे.
पण शेतकऱ्यांना याची माहिती मिळत नाही, कुठेच फलक लावलेला नाही आहे का?
इथं फलक लागला होता, परंतु तो मीटरचं रिडिंग ज्यावेळेस घेताना त्या संबंधित व्यक्तीने तो खाली टाकून दिलेला होता. आम्ही पुन्हा एकदा इथं फलक लावू आणि ज्या ठिकाणी कार्यालय तिथं ठिकाणी दर्शनी भागावरती फलक लावू.